श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल Shital's Cornerमध्ये. तर आज बाप्पांचं विसर्जन आहे आणि आज गौरायांचंही विसर्जन असतं. तर माझ्याकडे गौराई नसल्या तरी मी लक्ष्म्या घेते. लक्ष्म्या किंवा काही जण त्याला दोरा घेणं, गाठी घेणंही म्हणतात. तर मी बाप्पांच्या इथे दोरा पुजून ठेवला आहे, त्याच्या गाठी घेणार आहे. तर ही अशी एक सुतगुंडी असते आणि हा असा 5 किंवा 10-15 पदरी असं करून घ्यायचा दोरा. मी 5 पदरी करणार आहे याला. याच्यामध्ये मी फळांच्या झाडांची पानं, फुलांच्या झाडांची पानं, हळदी कुंकू, खारी, खोबरं अशा गोष्टींच्या गाठी ह्याच्या बांधणार आहे.
तर ही सगळी तयारी झाल्यानंतर सगळ्यात अगोदर बाप्पांची पूजा करून घेतली, धूपदीप लावलं आणि आज आवर्जून धूप लावलं होतं कारण या सगळ्या गाठी धुपवून घ्यायच्या असतात बांधून झाल्यानंतर. मग बाप्पांची पूजा केली, बाप्पांना छान ताज्या दुर्वा वाहिल्या, टेबल वगैरे सगळा स्वच्छ करून घेतला. अर्चूने कापराचं भांडं तिरकं केलं होतं, त्यामुळे त्यातले तांदूळ सांडले होते, मग ते सगळं क्लीन करून घेतलं. आणि मग ही अशी तयारी केली होती, हळदी कुंकू, खारीक, हळकुंड, बदाम, लवंग, वेलची आणि सगळ्या झाडांची पत्री. तर पत्रीतलीही मी प्रत्येक झाडाचं एक एक पान काढून घेतलं होतं, कारण अर्चित उठला होता आणि त्याच्यासोबत ह्या सगळ्या गाठी बांधणं थोडासा टास्क होता माझ्यासाठी, कारण ह्या बांधताना काही बोलायचं नसतं आणि बांधून झालं की लगेच धुपवून घेऊन तुळशीला दाखवून तुळशीच्या इथून पाया पडून मग देवाऱ्यात ठेवायच्या असतात. त्यामुळे मग मी ही अगोदरच सगळी तयारी करून घेतली आणि मग गाठी झाल्यावर त्या धुपवल्या, तुळशीपाशी पाया पडून मग मंदिरात ठेवून दिल्या. त्यानंतर मग अर्चितने आणि मी बाप्पांची आरती करून घेतली आणि या सगळ्याला मग
दही भाताचा नैवेद्य दाखवून घेतला.
आणि आजचा दहीभात खरंच खूप मस्त लागतो टेस्टला. त्यानंतर रात्रीची आमटी होती, मग मस्त आमटी भाताचा नाश्ता करून घेतला. आणि कारण की आज बाप्पांचं विसर्जन होतं, मग संध्याकाळसाठी मोदक करायचे होते, म्हणून मग नारळही सोलायला घेतला. आणि अर्चितची अशी मध्ये लुडबुड सुरूच होती आणि प्रत्येक गोष्ट त्याला एक्सप्लोअर करून बघायची असते. तर मला बरीच जणं म्हणतात की तू त्याला अजिबातच अडवत नाहीस, तू त्याला थांबवत नाहीस, तो प्रत्येक गोष्टीत मध्ये मध्ये करतो. पण मला असं वाटतं की हेच वय आहे त्याचं सगळ्या गोष्टी जाणून घ्यायचं आणि प्रत्येक गोष्टीविषयी त्याला उत्सुकता असते. ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यासाठी नवीन आहेत, सो का त्याला अडवायचं मला कळत नाही. आणि मी अजिबात त्याला थांबवत नाही या गोष्टी एक्सप्लोअर करण्यापासून. भले माझ्या 5 मिनटाच्या कामासाठी मला अर्धा तास लागू देत, पण त्याचं सॅटिस्फॅक्शन हे माझ्यासाठी महत्त्वाचं असतं आणि मी सगळ्या गोष्टी त्याला एक्सप्लोअर करू देते.
की ठीक आहे बघ, ही गोष्ट अशी आहे, ही गोष्ट अशी आहे, आणि तोही शिकतो, त्यामुळे मग छान वाटतं. सो मग फायनली आमचा ऑलमोस्ट एक तास गेला होता या सगळ्यामध्ये, नारळ सोलून, फोडून, खवणून काढण्यामध्ये.
त्याचं म्हणणं आहे की नारळाला जे होल असतात ना, आपण डोळे म्हणतो त्याला, त्याचं म्हणणं आहे ते म्हणजे नारळाला बाऊ झालं. बाऊ झालं नारळाला. बाऊ झाला. हो झालं. अरे बापरे.
त्यानंतर नारळ थोडासा सॉफ्ट होता, त्यामुळे मग त्याचेही अशा केसरं थोडी काढून घेतली, कारण याने कुंड्या खूप छान भरल्या जातात आणि थोडीशी माती पण हलकी होऊन जाते, कुंडी पण हलकी होऊन जाते आणि थोडीशी छान एअर कुंड्यांमध्ये राहते. सो तेही करून बाजूला ठेवलं आणि नारळ फोडून घेतला. नारळाचं पाणी त्याला पाजत होते तर लगेच तो एक घोट पित होता आणि मला म्हणत होता, मम्मा एक घोट तू घे. सो तेही आता छान शिकायला लागला आहे तो. त्यानंतर मग नारळ खवणायला घेतला आणि मशीन काढलेलं बघितलं की तो लगेच धावत आला की हे काहीतरी नवीन आहे, हे काहीतरी वेगळं आहे, आणि लगेच त्याला फिरवायचं होतं आणि सरप्रायझिंगली तो फिरवत होता. हे विशेष, कारण मी वरून व्यवस्थित ती वाटी दाबून धरली होती आणि ज्यावेळी आपण वाटी वरती धरतो तर ते थोडंसं जड होतं फिरवायला, पण तरीही तो छान फिरवत होता. सो साधारण 2 वाटी चव पडला होता नारळाचा. सो त्याला मग 1 वाटी गूळ वापरला आणि थोड्या तुपावर छान भाजून घेतलं ते. त्यानंतर त्यामध्ये वेलची पूड आणि जायफळ किसून घातलं होतं. आणि कारण की मी आज रोज फ्लेवरचे मोदक बनवणार होते, त्यामुळे मग थोडंसं रोज सिरप टाकून घेतलं. रोज सिरप जे आपण सरबतासाठी वापरतो तेच रोज सिरप वापरलं होतं मी. आणि खरं तर माझ्याकडे गुलकंद अवेलेबल नव्हता, तुमच्याकडे असेल तर तुम्ही गुलकंदही घालू शकता. त्यानंतर थोडे ड्रायफ्रूटचे काप घातले होते आणि सारण तयार झालं होतं. या गोष्टी नैवेद्याच्या असतात, प्रसादाच्या असतात, म्हणून टेस्ट नाही करू शकत आपण, पण वास तरी खूप छान येत होता सारणाचा.
त्यानंतर मग वरची कणिक मळायला घेतली. तर मी जनरली मोदकाची कणिक मळतानाही त्यामध्ये थोडीशी पिठी साखर घालते, जेणेकरून वरच्या पारीला थोडीशी टेस्ट येते आणि वरचं जे मोदकांचं नाक असतं ते सुद्धा जस्ट फक्त पीठ खाल्ल्यासारखं वाटत नाही, त्यालाही एक वेगळी चव येऊन जाते. पण कारण की हे मी रोज फ्लेवरचे मोदक बनवणार होते, तर मी पिठी साखरेऐवजी थोडासा रोज सिरपच टाकला होता कणिक मळतानासुद्धा, त्यामुळं कणकेलाही थोडीशी एक लालसर छटा आली होती. मग सगळे अगोदर 21 गोळे करून घेतले आणि म्हटलं 21 मोदक बनवूयात. सो मग सगळ्या लाट्या अगोदर लाटून घेतल्या आणि मग मोदक भरायला घेतले. खरं तर 2-3 मोदकांचं सारण उरलं होतं, म्हटलं आता हे ठेवत बसण्यापेक्षा जे काही प्रत्येक मोदकाच्या ह्याच्यातून थोडं थोडं पीठ निघालं होतं त्याच्याही बरोबर 2 लाट्या झाल्या. सो टोटल एकूण 23 ते 24 मोदक झाले होते. आणि मी ज्यावेळी अंगारकीच्या वेळीसुद्धा मोदक केले होते त्याही वेळी सेम 23-24 मोदक झाले होते. तर साधारण एका नारळामध्ये 23-24 मोदक आरामात होतात. आणि आज खरं तर मी साईज मोठी पकडली होती परवापेक्षा, तरीसुद्धा 23-24 मोदक झाले होते, कारण नारळ थोडासा मोठा होता हा. आणि फक्त 10च मिनटं वाफवून घ्यायचे मोदक आणि टूथपिकनी किंवा सुरीनी चेक करायचं शिजलेत का. फार पण वाफवायचे नाहीत, नाहीतर मग वरचं कवर वातड होतं. आणि फक्त 10 मिनटं वाफवून घ्या, इनफ आहे. छान मऊसूद राहतात मोदक. त्यानंतर पावभाजी बनवणार होते, सो पावभाजीची सगळी तयारी करून घेतली. आणि अर्चितच्या बाबांना काम दिलं होतं अर्चितला रेडी करण्याचं, जे त्यांनी चोख पार पाडलं होतं. आणि मामा आल्यावर आमचे असे छान पोज देऊन फोटोशूटही सुरू होतं. त्यानंतर मग सगळे जमले होते, तर सगळ्यात अगोदर बाप्पांची पूजा करायला घेतली, बाप्पांची आरती करून घेतली. बाबाही दुपारी आले होते विसर्जनासाठी सातारवरून. मग बाप्पाची आरती करून झाली आणि बाबांना आरती करताना बघून आम्हाला खूप रडू येत होतं अर्चूला, कारण रोज तो आणि मम्मा आरती करत होता आणि आज असं बाबांना आरती करताना बघत होता. मग त्यालाही थोडा वेळ आरती दिली आणि बाप्पांना मोदकांचा आणि पावभाजीचा नैवेद्य दाखवून घेतला. नैवेद्याचं मी ताट बाहेर आणल्या आणल्याच माझ्या भैयाची रिॲक्शन होती की अरे वा, मोदक खूप छान दिसत आहेत आणि काहीतरी वेगळे वाटत आहेत. तर म्हटलं खाऊन बघ आणि सांग मला काय वेगळं आहे ते. आणि खाल्ल्या खाल्ल्याच त्याने लगेच ओळखलं की हा रोज फ्लेवर आहे आणि खूप मस्त लागतात मोदक. आणि खरंच नेहमीपेक्षा खूप छान आणि टेस्टी झाले होते मोदक. पण थोडंसं वाईटही वाटत होतं की आज बाप्पा जाणार आहेत आणि बाप्पांना आता हा शेवटचा प्रसाद दाखवते आहे मी. 7 दिवस खरंच गणेशोत्सवाचे कसे गेले कळलं नाही, 6-7 दिवस.
खरं तर सुरुवातीला मला भीती वाटत होती की अर्चित अजून खूप लहान आहे, त्याला गोष्टी कळत नाहीत, तो ओढाओढी करेल, काय होईल म्हणून. खरं तर मी टेबलवरही मोठं कापड वगैरे काही टाकलं नव्हतं की त्याने ओढाओढी करू नये म्हणून. पण त्याला या 7 दिवसात खूप ग्रूम होताना पाहिलं मी. म्हणजे प्रत्येक खाण्याचा पदार्थ आणला की लगेच त्याच्यावर तुटून पडणारा अर्चित एवढे पेशन्स दाखवत होता की मोदक खायला गेल्यावर सगळे त्याला म्हटले की अगोदर पाया पड मग मोदक घे. तर त्याने व्यवस्थित बाप्पांच्या पाया पडले, आशीर्वाद घेतले आणि मग मोदक घेतला. सो ह्या छोट्या छोट्या गोष्टीही एका आईसाठी खूप महत्त्वाच्या असतात आणि या सगळ्या त्याच्यामध्ये होणारी डेव्हलपमेंट बघायला खरंच खूप छान वाटतं. एकाच व्हिडिओमध्ये विसर्जन आणि विसर्जनाची तयारी टाकली तर हा व्हिडिओ फार मोठा होईल, त्यामुळे मी याचे 2 पार्ट्स केलेत. सो सेकंड पार्टही मी लवकरच अपलोड करेन. So please like, share and subscribe my channel and thanks for watching my videos. Stay tuned.